मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
माण-खटाव मतदारसंघात 20 तारीख जवळ येईल तसे निवडणुकीचं वारं बदलत चाललं आहे. ऋतूप्रमाणे नेते मंडळी, कार्यकर्ते आपली दिशा बदलत आहेत. महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे उमेदवार प्रभाकर घारगे आणि महायुतीचे भाजपचे उमेदवार जयकुमार गोरे यांच्यासह कार्यकर्त्यांचा प्रचार दौरा भागात रात्र आणि दिवस जोमात सुरू असल्याचं दिसून येत आहे. अशा तऱ्हेने भागात मात्र फेरफटका मारून लोकांच्या प्रतिक्रिया, विचार जाणून घेतले असता कही खुशी कही गम या म्हणीप्रमाणे काही ठिकाणी नाराजी तर काही ठिकाणी समाधान व्यक्त होताना दिसत आहे. काही जुन्या विचाराचे मतदार लोक म्हणतात, कुरघोडी करून सरकार पाडलं, त्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक पातळीवर बदल झाला पाहिजे आणि बदल नक्की होणार. तर नुकतीच माढा लोकसभा निवडणूक पार पडली. यामध्ये तुतारी चिन्हावर निवडणूक लढवून भरघोस मतांनी धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाले आहेत. त्यामुळे माण तालुक्यात लोकांचा आत्मविश्वास वाढला असे जनमत म्हणत आहे. आता हे पाहणे गरजेचं आहे की शरद पवार साहेबांचे महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार प्रभाकर घारगे असल्याने आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे पाठीशी असणारे शरद पवार गटाचे नेते माजी आयुक्त प्रभाकर देशमुख यांच्या विचारांची पुनरावृत्ती जोमाने होऊन घारगे यांचे पारडे कसं जड होईल हे पाहणे गरजेचं आहे, असा भागातील जनमताचा कौल विचार ऐकायला मिळत आहे आणि बोलून दाखवत आहे. दुसरीकडे जनता जनार्दन म्हणत आहे, जयाभाऊ कामाचा माणूस आहे. 3 टर्म आमदार झालेले जयकुमार गोरे यांनी आता या 3 ते 4 वर्षात माण खटावच्या काही भागात पाणी फिरवल्याने शेतकरी खुश आहेत. तर माण तालुक्यातील राष्ट्रवादीला पहिल्यापासून एकनिष्ठ मानणारी जनता ही राष्ट्रवादी पक्षातच राहतील आणि साथ देतील अशी चर्चा आणि चिन्ह दिसून येत आहे. काँग्रेसची फळी कमजोर असली तरी ती राष्ट्रवादी पक्षाला मदत करणार असे दिसत आहे. दुसरीकडे जाणकारांच्या विचारातून असं मत येत आहे की माण तालुक्यात अजून पाहिजे तेवढा विकास झालेला नाही. माण तालुक्यातील कुकुडवाड भागातील काही जनमत म्हणते जयकुमार गोरे यांनी पाणी आणून दाखवलं, तर काही लोकांचं मत आहे की इथे पावसाळ्यातच पाणी बघायला भेटत आहे. या भागात मेंढपाळ, मेंढी पालन करणारा समाज जास्त आहे. मेंढरं जगवण्यासाठी त्यांना जादा पाऊस आणि बागायत शेती असणाऱ्या वरच्या पाटण, कडेगाव भागात भटकंती करावी लागते. परंपरागत मेंढी पालन करणाऱ्या या लोकांना, कुठेतरी पोट भरायला जाणाऱ्या या लोकांना, मतदारांना सगळे नेते सारखेच असं म्हणावं लागतंय. एकंदरीत पाहता नरवणे, वडजल, गटेवाडी, कुकुडवाड, पुकळेवाडी, कारंडेवाडी, ढाकणी, म्हसवड भागातील लोकांनी आपले विचार कसे व्यक्त केले आहेत, पाहुयात ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय mybhuminews. आपण आता आलो आहोत नरवणे गावात. तर 2024 विधानसभा याचा धुमाकूळ चालू आहे. तरी आता आपण जाणून घेणार आहोत मतदारांच्या प्रतिक्रिया. काय सांगाल, आता दोन उमेदवार उभे आहेत, प्रभाकर घारगे तुतारीतून आणि जयकुमार गोरे भाजपमधून उभे आहेत. काय सांगाल मग?
आता काय ते सांगता येणार नाही मग आम्हाला.
अच्छा, तरी पण काय म्हणजे
चाललंय आता इथे प्रचार ही.
प्रचार चालू आहे.
प्रचार चालू आहे.
अच्छा, म्हणजे काय नक्की काय काय वाटतं मग सरकारविषयी?
काय काय सांगता येत नाही लोकांच्या मनात.
हो, लोकांचं पब्लिकचं काय सांगणार
अच्छा,
काय सांगता येत नाही, पब्लिक आहे,
आम्ही?
पब्लिकचं काय सांगता येत नाही.
काय सांगता येत.
अच्छा, काय सांगाल?
का नाही ही पब्लिक काय कुणाचं धन्यवाद.
कोणीकडे जायला आणि कोणीकडे नाही काय सांगणार आहे?
काय सांगता येत, काय सांगता येत. तरी पण आता घारगे साहेब काय विषय, घारगे साहेबाविषयी काय वाटतंय? जयकुमार गोरेंच्या काय विषय काय वाटतंय?
आता ते वराडते तरी ते पण त्याच्या आता उद्याच काय सांगावं आम्ही?
अच्छा, प्रचार सुरू आहे, प्रचार शिगेला लागलाय,
प्रचार चालू आहे, प्रचार चालू आहे.
प्रचार चालू आहे. मग इथं काय म्हणजे सरकारविषयी काय सांगाल? लाडके बहीण 1,500 रुपये देत आहे.
आता काय ते उद्याच काय सांगता येतंय?
मिळतंय ते घेणारच की लोक.
हा,
मिळतंय म्हणून घेते ती.
हा, घेते ते.
अच्छा,
हा, नाही मिळालं तर कशाला पुन्हा काय घेत ना काय.
ओके. तर आता हे जयकुमार गोरे भाजपमधून उभे आहेत आणि प्रभाकर घारगे शरद पवार गटाचे तुतारी चिन्हातून निवडणूक लढवत आहेत.
हं. हां.
काय सांगाल, म्हणजे एक विकास कामं, सरकारविषयी काय सांगाल?
सरकारी कामं काय आता सांगायचं, बदल झालाच पाहिजे प्रत्येक ह्याच्यात.
बदल झाला पाहिजे.
हम्म.
अच्छा, मग बदल होण्यासाठी काय म्हणजे तुम्ही काय म्हणजे काय इच्छा व्यक्त कराल?
इच्छा काय व्यक्त, मतदान करायचं आपलं, बदल झालाच पाहिजे नक्की.
बदल झाला पाहिजे म्हणजे बदल म्हणजे तुम्हाला काय वाटतं, घारगे साहेब एक व्यक्तिमत्व चांगलं असं वाटतंय तुम्हाला?
हम्म. घारगे साहेब पवार साहेबांकडे आहेत म्हणलं ते आहेतच चांगले.
अच्छा, म्हणजे तुम्ही पवार साहेबांच्याकडे बघून हे असं चिन्हाचं ह्याच्यावर काय म्हणजे असा बदल झाला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हां. हम्म. हो. हो.
ओके, काय सांगाल तुम्ही?
माझं काय नाही, मी शासकीय कर्मचारी आहे.
अच्छा, शासकीय कर्मचारी. ओके, धन्यवाद. बरं, आता दोन्ही उमेदवार उभे आहेत, प्रभाकर घारगे आणि जयकुमार गोरे भाजपमधून आणि प्रभाकर घारगे तुतारी चिन्हातून शरद पवार गटाचे चिन्ह लढवत आहेत. काय सांगाल तुम्ही?
आता कसं झालेलं आहे, दोन्ही बी उमेदवार टॉपचे आहेत. आता त्याच्यावर जनता कशी मतदान करते, कारण आता 15 वर्ष काम आहे भाऊंचं आणि आता मागच्या याच्या वेळेस बदल झालेला आहे
हा, बदल झाला.
याला खासदारकीला. त्यामुळे आता जनता कशी मतदान करते, विकासाला मत करते का बदल म्हणून करते, त्याच्यावरती
अच्छा, मग आता मला एक सांगा, काय आता जयकुमार गोरे भाऊ 15 वर्ष आमदार होते, मग काय त्याने विकासाबद्दल या माण तालुक्यात?
आमदार आहेत, हा. हा, आता काम एक आहेत त्यांची, अशी बांधारीच्या अगोदरचे आहेत, काही रस्त्याची कामं आहेत, विकास काम केलेले आहेत.
बर. अच्छा. बरं, आता नवीन आता घार्गे साहेबांच्या विषयी काय वाटतं तुम्हाला?
आता त्यांचे कसं आहेत, ह्या भागात कामं नाहीत, माणमध्ये कमी आहेत, म्हणजे काम त्यांचा संपर्क कमी आहे.
का म्हणाय कमी कमी आहे.
त्याच्यामुळे आता तरी जनता आता हे देशमुख साहेब, प्रभाकर देशमुख साहेब असल्यामुळे त्यांच्या मागचे काय मत आहे त्यांची, हा, विचारांची जी मत आहे, हा, त्याचा फायदा होणार घार्गे साहेब.
अच्छा अच्छा, हा, म्हणजे प्रभाकर देशमुख साहेबांच्या विचाराची त्याचा फायदा होणार. ओके, धन्यवाद.
म्हणजे जे अटीतटीचे हे सहजासहजी कोणाला पण भेटणार हा, असं वाटते.
आटी सदासजी मिळणार अटीतटीचा. अच्छा, उमेदवार उभे आहेत जयकुमार गोरे, प्रभाकर घार्गे, तर काय सांगाल ह्या दोघांच्या विषयी?
अगोदर काय सांगणार आता? आता हाय येणार आहे ती कुठं येईल, येईल, त्याचं काम असेल ते येईल.
हा, पण काय म्हणजे आता देशमुख साहेबांच्या विचाराचे हे होईल, विचाराचं पुनरावृत्ती होईल का काय नाही की घार्गे साहेब नवीनच इकडे वाटतात.
पहिला आमदार आहे तुझी घार्गे.
अच्छा, हा,
त्यामुळे आमदाराची फाईट आहे तुतारी गावात जास्त म्हणते ते.
तुतारी म्हणते गावात.
हा.
अच्छा, नरवणे गाव.
हा.
अच्छा अच्छा,
पाण्याची सुविधा एक नंबर केलेली आहे त्यांनी.
पाणी सुविधा एक नंबर.
हो, रस्ते चालू आहेत आता.
रस्ते चालू आहेत.
आतापर्यंत रस्तेच नव्हते आम्हाला.
रस्ते नव्हते.
हा, आता रस्ता मोठा पण होतो, म्हणजे साधारण चांगलंच आहे.
अच्छा, रस्ता आता कुठला होतोय?
खटाव रस्ता चालू आहे आता, हा पण रस्ता चालू आहे, गोंदवले रस्ता चालू आहे.
खटाव गोंधळ रस्ता चालू.
हो.
अच्छा, 20 प्रभाकर घार्गे साहेब उभे आहेत आणि जयकुमार गोरे, काय सांगाल या दोन्ही उमेदवाराविषयी? विकास कामाविषयी काय सांगाल? सरकारविषयी काय बोलाल?
सरकारविषयी कामं गोरेभाऊंचे चांगले आहेत, पण ह्या पावडीचं मतदान अशा पद्धतीने होणार आहे.
बर. हा
ह्याने जी कुरघोडी करून कसं सरकार पाडलं, खडफडवडी केली, ह्यामुळे मतदान घार्गेंना होणार आणि घार्गे 100% येणार, 100% येणार.
हा, घार्गे 100 काय सांगता?
हा हा ही लोकांच्या मनात सहल आहे.
अच्छा,
फक्त विकासाचं इलेक्शन नाही, पाहिजे नाही.
हा,
फक्त एक कुरघोडी एकमेकावर कुरघोडी केली, ही लोकांच्या मनात राग आहे जबरदस्त. ह्या रागापोटी मतदान बदली होणार, सरकार सुद्धा बदली होणार.
सरकार बदली होणार.
हा, 100%.
काय सांगता?
हो.
हे नरवणे गाव. ओके, धन्यवाद. दोन उमेदवार उभे आहेत, प्रभाकर घार्गे साहेब उभे आहेत आणि भाऊ आहेत आपले जयकुमार गोरे साहेब. भाऊनी 15 वर्ष आमदारकी भोगलेली आहे. काय विकास कामाबद्दल काय बोलाल? घार्गे विषयी काय बोलाल? कसे वाटतं घार्गे आता नवीन उभे आहेत?
नाही, घार्गेंचा काय आपल्याला अनुभव नाही, पण जयकुमार गोरे कामाचा माणूस आहे.
बर बर, कामाचे म्हणून.
आणि आजपर्यंत
हा,
तालुक्यामध्ये आतापर्यंत जेवढे आमदार झाले विरोध पार्टीचे, जितके आमदार झाले त्या सगळ्यांनी जेवढ्यांनी पैसे जेवढे आणले त्याच्यापेक्षा जास्ती जयकुमार गोरेंनी आणले.
अच्छा, हा हा,
असा कामाचा माणूस आहे आणि त्याला मतदान करणं गरजेचं आहे, विशेष नाही काय.
निधी गरजेचं आहे. ओके, धन्यवाद.
थोडस कॅमेराकडे. गट्टेवाडी का?
हा, गट्टेवाडी.
अच्छा, हा. तर आता विधानसभा लागली, 20 तारखेला मतदान आहे.
सांग बाब तो मला काय सांगायचं नाही.
आमदार जयकुमार उभे आहेत भाजपमधून आणि प्रभाकर घार्गे तुतारी चिन्हातून. काय वाटतंय तुम्हाला? काय सरकारविषयी काय वाटतं?
आम्हाला वाटतंय की जयकुमार गोरे भाऊच येणार.
हा?
जयकुमार गोरे भाऊच येणार, कारण त्यांनी काम केलेलं आहे ते सगळे गावात.
भाव येणार. अच्छा, कुठल्या गावात काम केले?
पूर्ण माण तालुक्यात त्यांचंच काम आहे.
अच्छा अच्छा, तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव गट्टेवाडी.
गटेवाडी. कुठं आली इथं?
तिथं वडजे पलीकडे 3 किलोमीटर अंतर आहे.
3 किलोमीटर. अच्छा अच्छा, काय सांगाल तुम्ही, काय वाटतंय तुम्हाला?
कारण त्यांनी एवढा मोठा कॅनल आणलाय गावाला, पाणी आणलंय त्यांना.
कॅनल आणलाय, अरे वा, छान.
पूर्ण माण तालुक्याला माहिती आहे काम कोणी केले ते.
अच्छा अच्छा, अजून काय विकास बदल बी झाला पाहिजे.
हा? बदल महत्वाचा झाला पाहिजे.
काय सांगाल?
हेच घे, आता हे सांगते तीच घ्या.
अच्छा अच्छा,
बदल बी झाला पाहिजे.
बदल कसा आहे, जनतेच्या अवलंबून सगळं काम आहे. झाला तरी बदल होऊ शकतो, त्याचं बी सांगू शकत नाही.
जनतेवर कसं आहे,
नेमका येईल म्हणून बी गॅरंटी कोणाला देऊ शकत नाही.
देऊ शकत
हा, नाही, गॅरंटी देऊ शकत नाही.
बदल झाला तर मोर जास्त काम होत जातील.
अच्छा,
आता भाजप येते का राष्ट्रवादी येते का पक्ष येते ही बी काय गॅरंटी लागते.
असं होईल ना?
मग तुम्ही म्हणताय भाऊने विकास केला,
हा.
भावना काम केलेलं आहे ते.
नाही,
केले, मग बदल बदल
केले, पहिले केलेलं आहे.
बऱ्यापैकी केले त्या.
म्हणताय, आणखी बदल बी म्हणताय, विकास विकास
शेवटी जनतेचा कल आहे,
ते काय.
जनतेचा कल. अच्छा
जनतेचा कल आहे. शेवटी जनता फिरेल तिकडेच जाणार आहे.
ठीक आहे.
अच्छा, आता विधानसभा लागली, 20 तारखेला मतदान आहे.
हा.
आपले जयकुमार गोरेबा उभे आहेत भाजपमधून, काय सांगताय?
हो, अहो आम्ही त्यांचा माणूस आहे.
आणि प्रभाकर घार्गे सुद्धा उभे आहेत तुतारी.
अहो त्यांचा बघा, गोरे आपले नाही, आमचं गाव समजा त्या निसरत नाही त्या म्हणलं गोरे बोला.
हा हा हा, बर, कुणाला? भाऊसनी भाऊसनी विसरत नाही कधी?
हो, भाऊस हो, पण हो नाव कारण तेवढ्या निघालाय.
हा, काय म्हणजे त्यांनी म्हणजे विसरत नाही म्हणजे नक्की कशासाठी?
अहो आता तिने आता पाणी पाणी आणलं समजा केलं ते म्हणते आम्ही समजा
काय सांगताय? पाणी आणले? अरे वा, कुठं कुठं पाणी फिरलं?
पेन पेन खाली जांभूळ निवळेपर्यंत आलं म्हणते ते.
जांभूळ आलंय म्हणते ते का आलंय?
येतं जातं तिथनं मागच्या वर्षी 2 वर्षी आले, 2-3 वर्षी असं करंडेवाडी.
अच्छा अच्छा, गाव कुठं तुमचं? कारंडवाडी. कुठं आली तुम्ही?
ठीक आहे काय?
इथं आहे का? अच्छा अच्छा, म्हणजे या वडजल अंडरच आहे.
आणि कुकडा खाली वाडी आमची आली.
कुकडवाड. अच्छा, ओके, धन्यवाद. सभा लागली, मग दोन उमेदवार उभे आहेत, जयकुमार गोरे आणि प्रभाकर घार्गे. काय सांगाल, 20 तारखेला मतदान आहे,
कोणाला तरी एकाला द्यायचं.
कोणाला तरी एकाला द्यायचं, तरी पण काय वाटतंय उमेदवाराला?
घाडगे.
घार्गे. कश काय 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 म्हणून बदल हवाय की कामं चांगली केली त्यांनी?
मला कळत.
कळत वडजल. अच्छा, तर आता विधानसभा लागली, 2020 तारखेला आता मतदान आहे, आज 14 तारीख आहे, झालं 5-6 दिवसांनी मतदानाची वेळ आली आहे, प्रचार शिगेला लागलाय, तर काय सांगाल? दोन्ही उमेदवार घार्गे साहेब उभे आहेत, जयकुमार गोरे भाऊ उभे आहेत, काय सांगाल?
तुझं जयकुमार भाऊ जुने ते 15 वर्षाचे आमदार आहेत आमचे.
अच्छा, हा हा,
काय तालुक्यात कामं झालेले आहेत.
हा, बर.
काय अजून चालू असतील.
अच्छा.
आणि हे उमेदवार आता प्रथमच त्यांना राष्ट्रवादीने उमेदवारी दिलेले आहे.
घार्गे साहेब.
ते एक वेळ कॅप्ट करून घेतलेले आहेत.
हा, बर.
ते फक्त काय झालंय, खटाव आणि माणमध्ये डिवायडिंग आहे.
हा हा
तो तालुक्याचा भाग अलग, मानचा अलग.
आलं.
कुणी स्थानिक उमेदवाराला प्राधान्य देईल, कुणी विकास कामाकडे देईल, कुणी कसं ज्याच्या त्याच्या याच्याप्रमाणे देत हे होतं.
म्हणजे प्रभाकर देशमुख साहेबांच्या विचाराचं काय इकडं म्हणजे किती हे होतं?
पण नाही, राष्ट्रवादीचे विचार म्हणजे सदापोळाचे जे पूर्वी सदापोळ होते त्यांच्या विचाराचे जे लोक कायमस्वरूपी आहेत इथं अजून, आणि त्यांचं ती कायमस्वरूपी राष्ट्रवादीला मानणारे ते राष्ट्रवादीकडे जातात.
राष्ट्रवादी विचाराचे. हा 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 बर. हा, राष्ट्रवादी मानणारे.
आता काही लोक काँग्रेसचे आहेत, पण काँग्रेस आता सध्या कुठे असं मजबूत राहिलेलं नाही, त्यामुळे ते राष्ट्रवादीला पाठिंबा देत आहेत.
हा हा मजबूत राहील. फळी निर्माण म्हणजे फळी झाली, दोन फळी झाली काँग्रेसच्या दोन.
दोन फळ्या झाल्या काँग्रेसच्या, दोन फळ्या झाल्या, एक राष्ट्रवादी आणि एक काँग्रेस राहिले. पण काँग्रेसचा काय बालेकिल्ले आहेत तिथं आहेत, आणि काही ठिकाणी संपुष्टात गेलं, काही राष्ट्रवादीत विलीन झाली, तर ते अजून एकमेकाला म्हणतात की आम्ही राष्ट्रवादीच्या आणि युतीचा उमेदवार म्हणून उमेदवारी घेतात.
अच्छा. अच्छा. हा. अच्छा.
आणि काही लोक विकासाकडे बघून ते मतदान करतात.
विकासाकडे बघून.
काही आहेत पाचशे मानणारे, विकासाला मानणारे, बाबा कुठल्याही पक्षाचा असो तो का उमेदवार कुठल्या समाज आणि जातीचा धर्माचा बघत नाही, आणि काम ज्याचं असेल त्याच्या वाटेने उभं राहतो.
हा. अच्छा. विकासाला मतदान.
विकासाला मतदान करतात.
म्हणजे भाऊनी विकास कामं चांगली केली आहेत म्हणा.
नाही, भाऊचे आम्ही भाऊचच नाही, अख्ख्या सातारा जिल्ह्यातलं बघा नाहीतर महाराष्ट्रात बघा, अशी बरीच मंडळी आहेत किंवा मराठा लॉबी आहे, काय मराठा लॉबी मराठ्याला मानणार आहे, असं सगळे.
हा. अच्छा. हा. हा.
पण पहिल्यापेक्षा राजकारण वेगळं झालेलं आहे.
वेगळं झाले.
मी जुना कार्यकर्ता आहे काँग्रेसचा, मी पण मुंबईतला.
अरे वा, छान. अच्छा. हा.
तर मी एका गृहराज्यमंत्री होते नायगाव तालुक्याचे आमदार विलास सावंत, त्यांचं मी काम केलेलं आहे.
हा, गेला सावंत.
आणि ते बी शिवसेना आणि काँग्रेसची टक्कर व्हायची त्या काळात, फक्त शिवसेना आमची विरोधात, असे राष्ट्रवादी वगैरे त्या नव्हते.
अच्छा. त्या काळात. बरोबर.
नंतर राजीव गांधीच्या बॉम्बस्फोटाच्या नंतर त्यांच्या दोन पार्ट्या झाल्या 95-94च्या नंतर.
अच्छा. बरं, आता एकंदरीत काय आता वातावरण म्हणजे इथं?
नाही, तालुक्यात पाहिजे एवढा विकास झालेला नाही 15 वर्षाच्या मानाने.
नाही झालं.
त्याच्या अगोदर आरक्षण होतं आमच्या भागात.
अच्छा अच्छा.
आरक्षणच्या वेळेला बी असं त्या लोकांना प्राधान्य देत नव्हती, त्यांचा कोणी मंत्री होत नव्हता, आणि त्यामुळे आरक्षण उठलं आणि ते ओपन आलं.
हा. होत नव्हतं.
ओपनमध्ये त्यांना ह्यांना फक्त OBC असताना सुद्धा ह्यांना बी प्राधान्य मिळालं.
अच्छा. हा.
हे महत्वाचा मुद्दा म्हणजे मराठा लॉबीचा आमदारच झाला नाही, असं बी झाले.
तर पाहिजे एवढा विकास तर अजून नाही झाला.
नाही. ओके, धन्यवाद. गाव वडजल.
हो.
हा, बरं. आता 20 तारखेला मतदान आहे. दोन उमेदवार उभे आहेत, घार्गे साहेब उभे आहेत, जयकुमार गोरे भाऊ उभे आहेत भाजपमधून.
हो हो. हो.
तुतारी चिन्हावरून घार्गे साहेब निवडून उभे आहेत. काय सांगाल तुम्ही?
आता भाजपलाच मतदान दिलं पाहिजे. पाणी बिणी आणलंय ना.
होय, पाणी आणलंय.
पाणी आणलंय.
भाऊनी पाणी आणलंय.
हो.
अच्छा अच्छा, काय सांगता?
हा, विकास भरपूर केले भाऊ प्रभाकर घार्गे आज आम्ही बघितला पण.
होय.
तेव्हा आम्ही कमळाला मतदान द्या.
कमळाला तुम्ही विकास कामं भरपूर झाले.
हो. भरपूर झाले, भरपूर झाले.
अच्छा, काय काय विकास काम झाले?
अहो, कॅनलचं झाले समजा, पाणी चौकड आता पाणी 24 तास झाले ना. महत्वाचं पाणी असलं तर समजा पुढं आहे ना.
कुठं कुठं फिरले पाणी?
पूर्ण गावाला वेढा मारून गेले पलीकडे.
गेले का?
हो.
अच्छा अच्छा.
मग पाण्याशिवाय पर्याय नाही.
इकडे कुकडवाड, इकडं खाली म्हसवड.
कुकडवाड नाही, आमच्या गावाला येडा टाकून गेले खाली.
कुठल्या गावाला?
वडजलला.
वडजल.
हा, तेव्हा आमदाराशिवाय पर्याय नाही.
अच्छा अच्छा, ओके ओके ओके.
कुकडवाड.
कुकडवाड, अरे वा. बरं, काय वाटतंय आता 20 तारखेला मतदान आहे?
बर.
घार्गे साहेब उभे आहेत, जयाभाऊ उभे आहेत. विकास कामाबद्दल सांगा, सरकारविषयी काय सांगाल? सरकार आता 1,500 महिला लाडकी बहीण म्हणून महिलांना 1,500 देत आहे.
बर.
काय सांगाल, हे दोन्ही उमेदवाराविषयी काय सांगाल?
आमदारांचं काम चांगलं आहे जयकुमार गोरे भाऊचं, त्यामुळे ते निवडून येणार 101%, त्यात काही बदल होणार नाही.
बर. काय सांगाल?
हो, 101%.
101%. अच्छा.
का तर कामच आहे. प्रत्येक गावात कुठं जाईल तिथं रस्त्याची पाण्याची सोय चांगली आहे.
चांगलं.
अगोदर बघितलं तुम्ही 20 वर्षापूर्वी तर पाणी नव्हतं या. जिकडे तिकडे माढाण, पण आता माढाण बघायला दिसत नाही.
20 वर्षापूर्वी जिकडे तिकडे माळरान.
नव्हतंच पाणी. पण आता सध्या जिकडे बघा तिकडे पाणी आहे.
कधीपासून पाणी फिरलं इकडे?
पाणी तरी झालं की 4-5 वर्षापासून.
15 वर्ष झाली.
नाही, 4-5 वर्षापासून पाणी आहे.
4-5 वर्षापासून पाणी इकडं आहे.
आहे. आता राहिलेला भाग बी पाण्यात येतोय, म्हणजे टेंभू योजना म्हणा, हे म्हणा.
बरं, टेंभू योजना हे वगैरे कामं
होती 2 वर्षात पूर्ण होतील, त्यामुळे
पूर्ण होतील. अच्छा, गाव तुमचं कोकण?
कुकडवाड.
ओके, धन्यवाद. विधानसभा लागली, 20 तारखेला मतदान आहे. प्रचाराचा धुमाकूळ उठलाय, झंझावात जोरात आहे.
100%.
तर घार्गे साहेब उभे आहेत आणि जयकुमार गोरे भाऊ उभे आहेत.
हो.
काय सांगाल?
घार्गे साहेबांनाच मतदान करणार आहे आम्ही.
घार्गे साहेबांना मतदान. अच्छा, काय म्हणून?
काय म्हणून, आपला माणूस आहे.
आपला माणूस.
कामाचा माणूस आहे.
कामाचा माणूस आहे. अच्छा, अच्छा, अच्छा.
हो. दुसरी काय काम होत नाही ते काय नाही.
काम होत नाही. भाऊनी आता 5 वर्षात पाणी फिरवलं?
कायच केलं नाही. आमच्या गावात दिसतंय का पाणी तुम्हाला कुठे दिसलं का? पावसाळ्यातच पाणी बघायला भेटतंय आमच्या गावात.
पावसाळ्यात.
आधी मध्ये नसतंय पाणी.
अच्छा अच्छा. गाव हे कुकडवाड.
कुकडवाड.
भाऊनी 15 वर्षात काय पाणी फिरवलं?
नाही, कामाचा काय विषयच येत नाही. का कुकडवाडला पाण्याचा काय संबंध?
पाणीच नाही इकडे.
कॅनॉल वगैरे?
नाही ना.
कॅनल आमच्या
कुकडवाडला नाही कॅनल, खाली वडजल बिडजल
वडजर या साईडला पाणी फिरलं, कुकडवाडला कॅनॉल फिरला नाही.
नाही, त्यामुळं गार्गे साहेब.
गार्गे साहेब.
आणि आपला माणूस आहे.
आपला माणूस. काय सांगाल तुम्ही?
गार्गे साहेब.
गार्गे साहेब. अरे वा, बोला, काय सांगाल?
गार्गे साहेब.
गार्गे.
15 वर्ष त्यांनी आमदारांनी काय केलं नाही, मग आता अजून पुढच्या 5 वर्षात काय करतील?
15 वर्ष आमदारांनी काय केलं नाही?
कुकडवाडसाठी पाणी झालेलं नाही अजून तरी, हा.
कुकडवाडसाठी काय
मोहितेनगर पासून कॅनॉल गेलेला आहे.
मोहितेनगर पासून कॅनॉल.
पण इकडे कुकडवाडला काय त्याचा फायदा नाही झालेला अजून तरी. त्यापेक्षा चेंज काहीतरी असावं म्हणून गार्गे साहेबांना आमचं मतदान आहे. युवा पिढीच तरी हा बदल असावा.
बदल. आता विधानसभा लागली, 20 तारखेला मतदान आहे. गाव कुठलं?
कारंडेवाडी.
कारंडेवाडी. अरे वा, छान. तर आता भाऊ उभे आहेत, जयकुमार गोरे भाजपमधून आहेत आणि प्रभाकर गार्गे तुतारी चिन्ह उभे आहेत. काय सांगाल?
काय सांगायचं आता, काय आता तुम्ही काय मत आहे आता मला तर काय त्याच्यात काय कसं आहे माहित आहे का, आता हे जे काय लोकांनी काय कामं केली ते तर त्या लोकांकडे जाणार लोक. असं.
कामं केले लोकांना लोक जाणार.
हा, असंच आहे ना ते. काय आपलेच माणसं आहेत सगळी, आपल्याला काय कुणाची काय आपल्या काय विरोध काय, आम्ही काय शेतकरी माणसं कुठतरी पोट भरायचं काय जाणारे, आम्हाला काय सगळी सारखीच म्हणायचं थोडक्यात.
मेंढपाळाचा व्यवसाय दिसतोय किती मेंढर आहे ती?
हा, मेंढपाळ. आमची काय 20 मिनिट राहते.
20 आहे ती.
हा.
कधीपासून?
हा व्यवसाय आमच्या बापदादापासून आहे.
बापजादापासून.
हा.
अच्छा. ह्या भागात सगळे भरपूर म्हणजे मेंढपाळ.
हो, मेंढपाळ. मेंढपाळ आपलं काय शेतीवाडी कमी.
पाणी फिरले?
पाणी फिरले की इकडे.
पाणी फिरले.
हो, पाणी फिरले.
किती किती वर्षापासून पाणी फिरले?
पाणी आता ह्या 2-3 वर्षातच फिरले.
2-3 वर्षात पाणी फिरले.
हो.
मग काय सांगाल गार्गेंच्या विषयी काय सांगाल, भाऊंच्या विषयी काय सांगाल?
आता आम्हाला बघा कुणाबद्दल काय असं म्हणजे कुचिष्टपणानं आम्हाला काय सांगता येत नाही. आम्ही काय मेंढपाळ माणसं, आम्हाला काय कुणाची एक बाजू धरायची नाही किंवा कुणाला काय वेडवाकडं बोलायचं नाही. आम्हाला काय आम्ही आपलं सरळ मार्गी माणसं, आम्हाला जगायला जायचं आणि एवढंच आम्हाला माहित आहे.
काहीच नाही, काय नाही.
आम्हाला काय शेवटी बघा, काम करेल तो खाईल, असं आम्हाला काय कष्ट केल्याशिवाय तरी आम्हाला काय भेटणार आहे का, असा विषय आहे.
पण थोडस काय म्हणजे वाटतंय तुम्हाला आता कल बदल हवा हवा की?
नाही, तसलं काय आम्ही सांगू शकत नाही.
नाही का?
नाही, तसलं काय आम्ही काय सकाळ उठलं का आमचा तोच व्यवसाय, उठल्यापासून संध्याकाळपासून आमचा तोच व्यवसाय. आम्हाला काय गावात जाणं नाही आणि येणं नाही, कुणाला तरी काय म्हणायचं किंवा
लाडके बहिणीचं काय, लाडके बहिणीचं 1500 रुपये भेटतात का?
1500 रुपये भेटतात की कुठं आता भेटलं 2-3 हप्ता, आता काय माहित नाही आपल्याला हे इथनं पुढे. इथनं पुढे भेटतात का नाही भेटतात ते बी आपल्याला काय सांगू शकत नाही आपण.
अच्छा.
असा विषय आहे.
काय सांगू शकत
नाही. कोण म्हणतोय बंद होतील, सरकार आलं तर मिळतील, नाही मिळालं तर आलं तर नाही मिळणार, असं बी होणार आहे ते काय आपल्याला काय त्याचं काय सांगता येत नाही आपण काय.
ओके. आता विधानसभा 2024 मतदान आहे 20 तारखेला. जयकुमार गोरे भाऊ उभे आहेत, प्रभाकर घारगे उभे आहेत तुतारी चिन्हातून, भाजपमधून जयकुमार गोरे उभे आहेत. काय वाटतंय तुम्हाला? काय वाटतंय, काय बदल हवा?
अच्छा, हा.
काय आपलं गाव जाईल त्याच्या मागे जायचं.
गाव जायला त्याच्या मागे जायचं. अच्छा अच्छा अच्छा.
काय?
काय पाणी आहे का शिवारात?
पाणी कशाला आहे तेव्हा हे पाणी आलं सोडलं कॅनेल येते उरमुडीच.
पाणी उरमुडीच पाणी येते.
ही कॅनेल काय.
अच्छा अच्छा अच्छा. काय म्हणतो विकास?
विकास काय आता हे चित्रा घेऊन जायचं मुलकात.
हा?
जागायला तिकडं पोट भरायला.
चित्राब.
तिकडे मुलकात जायचं रानात घेऊन.
कोणीकडे जावं लागतंय?
तिकडे वरच कडेगावला जाते.
कडेगाव इकडं का?
हम्म.
म्हणजे ह्या तुमच्या
तिकडे 5-6 महिने हो.
कडेपूर, कडेगाव ह्या साईडला. तिकडे किती दिवस काढतात?
तिकडे काय 5-6 महिने काढते.
अच्छा अच्छा अच्छा.
पाणी बिणी तिकडे जरा असते.
बर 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 बरं आता काय सांगाल?
हा?
2 मिनिटं काय सांगाल हे घारगे विषयी काय सांगाल? घारगे उभे राहिलेत, प्रभाकर घारगे उभे आहेत.
कसं आहे, जनता आपली जाईल तिकडे करायचं, करा म्हणेल तिकडे आपल्याला काय जावं.
अच्छा अच्छा. जनता जाईल तिकडे जाईल.
आपलं काय आपलं गावातली म्हणतील तिकडे करायचं काय.
गाव म्हणाल तिकडे जायचं तिकडे.
हम्म.
तुमच्या विचारानं काय? तुम्हाला काय हा.
आमचं काय नाही, आमचं कसं आहे माहिती आहे का, गावाची बेतान आपलं काय असेल ते आपलं ते म्हणेल तिकडे करा म्हणेल तिकडे करायचं आपल्याला काय.
हा. गावाच्या बेतानं.
आपलं काय.
ओके.
आपलं काय, आमचं काय रस्ते चाललंय गावात आपलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.